आनंदाने जगणारी, आनंद वाटणारी, तूळ रास सर्वांना सोबत घेऊन चालणारी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. माझा जन्म याच राशीत का झाला या विषयाचा आपण राशीनुसार सविस्तरपणे व शास्त्रशुद्ध पद्धतीने अभ्यास करीत आहोत. यावेळेस आपण क्रमाने न जाता ज्या राशीच्या सगळ्यात जास्त कमेंट येतील त्या राशीच्या माहितीचा व्हिडिओ सगळ्यात आधी बनवित आहोत. त्यानुसार आजच्या भागात आपण तूळ राशीविषयी समजून घेणार आहोत. सोबतच तुम्ही आपल्या आयुष्याला अधिक उन्नत व समृद्ध करण्यासाठी काय केलं पाहिजे किंवा काय करणं तुमच्यासाठी आवश्यक आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच हा उपक्रम तुम्हाला आवडल्यास त्याला लाईक व शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत देखील ही माहिती पोहोचू शकेल. हा विषय तुम्हाला आधीच माहीत असल्यामुळे साहजिकच त्याला समजून घेण्याची तुमची उत्सुकता वाढलेली असेल. मात्र सर्वात आधी आपण विषय प्रवेश म्हणून तूळ राशीच्या बाबतीत थोडक्यात माहिती समजून घेऊया. चित्रा नक्षत्राचं तिसरं व चौथं चरण, स्वाती नक्षत्राचे चार चरण आणि विशाखा नक्षत्राचं पहिलं, दुसरं व तिसरं चरण अशा एकूण नऊ चरणांनी तूळ रास तयार झालेली आहे. समान न्याय करणारे, सर्वांना सोबत घेऊन चालणारे आणि व्यापारी लोकांची राशी म्हणून तूळ राशीची विशेष ओळख आहे. एक पुरुष हाती तराजू व त्यात काही वस्तू घेऊन उभा आहे. अशा आकाशातील नक्षत्राची प्रतिकृती म्हणजे तूळ रास होय. तराजू या राशीचं प्रतीक आहे. तो समतोल दर्शक मानला जातो, न्यायाचं प्रतीक मानला जातो. त्यामुळे समतोलपणा राखणं, सर्वांना समान न्याय देणं, सत्याचा पुरस्कार करणं आदी गुण या राशीच्या मूळ स्वभावातच असतात. सोबत या लोकांमध्ये व्यापारी वृत्ती देखील आढळून येते. तूळ राशीचे जातक हे रंगाने गोरे, मध्यम बांध्याचे, चेहऱ्याने सुंदर असतात. ते सदैव प्रसन्न चित्त राहून आपल्या हसतमुख चेहऱ्याने सर्वांचं लक्ष वेधून घेतात. या लोकांचं वैशिष्ट्य म्हणजे हे ज्याला एकदा आपला मित्र मानतील त्याला सर्वस्व अर्पण करायला तयार होतात. हे लोक आतल्या गाठीचेही असतात, कारण इतरांच्या मनातील गोष्टी ओळखण्याचं कसब त्यांच्याकडे असतं. मात्र आपल्या मनातील गोष्टी ते इतरांना कधीच कळू देत नाही. कोणत्याही विषयावर तत्काल आपल्या भूमिकेत येऊन निर्णय घेण्याची क्षमता त्यांच्यात असते. हे लोक परिस्थिती कशीही असली तरी त्यात स्वतःला सामावून घेतात. तूळ राशीच्या जातकांचं मुख्य दुर्गुण म्हणजे छोट्यातली छोटी गोष्ट त्यांचं चित्त विचलित करू शकते.
त्यांची कल्पनाशक्ती खूप दांडगी असते, त्यामुळे त्यांचं ध्येय देखील मोठं असतात. न्यायप्रिय, नियमांना धरून चालणारे असा त्यांचा स्वभाव असतो. असे लोक समाजकारण किंवा राजकारणात यशस्वी होऊ शकतात. समाजकार्य करण्याची त्यांना विशेष आवड असते. सोबतच आपल्या लाभ नुकसानीच्या बाबतीत हे लोक फार दक्ष असतात. तसंच बोलण्यात हे लोक अतिशय चतुर व व्यय व्यवहारात अत्यंत चोख असतात. त्यामुळे तूळ राशीचे लोक हा हे कोणताही व्यापार व्यवसायात यशस्वी होतात. आता आपण तुमचा जन्म तूळ राशीतच का झाला हे समजून घेऊया. तूळ रास ही निसर्ग कुंडलीच्या सप्तम स्थानात येते. तुमच्या राशीच्या पंचम स्थानात शनिदेवांची कुंभ रास येते. या स्थानावरून आपण मागील जन्म पाहत असतो. अत्यंत बुद्धिमान म्हणून ओळखली जाणारी कुंभरास तुमच्या पंचम स्थानात येते. त्यात तुमची रास देखील वायुतत्वाची असून सगळ्यांना सोबत घेऊन चालणारी रास आहे. आयुष्य हा एक खरं तर प्रवास आहे. एका जन्मातून दुसऱ्या जन्माकडे, दुसऱ्या जन्मातून तिसऱ्या जन्माकडे असा तो प्रवास सुरू असतो. या प्रवासात आनंदाने जगणं हे खरं तर अधिक महत्त्वाचं ठरतं. तुमचा राशी स्वामी शुक्र ग्रहाने हे गुण तुम्हाला निसर्गतः दिलेले असतात. तुम्ही आयुष्य आनंदाने, सुखाने, यशाने जगता, प्रवासाचा आनंद घेता. डेस्टिनेशनपेक्षा प्रवास हा कायम महत्त्वाचा असतो. आपल्याला जिथे पोहोचायचे आहे तिथे आपण पोहोचू किंवा पोहोचणार देखील नाही, मात्र तो प्रवास तुम्ही कसा करता यावर तुमच्या आयुष्याचे यश अवलंबून असतं. त्यानुसार तूळ जातक आयुष्याचा आनंद घेऊन हा प्रवास करतात. तुमचा राशी स्वामी शुक्र ग्रह आनंद देतो आणि तुम्हाला आनंदाने जगायला देखील शिकवतो. आयुष्यामध्ये सर्व काही विकत घेता येतं, केवळ मन आणि भावना कधीही विकत घेता येत नाही याची जाणीव तुम्हाला असते. इथे एक गंमत घडून येते की तुमचा जोडीदार हा अत्यंत शिस्तबद्ध असतो, काटेकोर असतो, वेळ सांगणं आणि वेळ पाळणं हा त्याचा स्थायी भाव असतो. याच्या अगदी विरुद्ध तुम्ही रमता जोगी सारखे असतात. त्यामुळे हा एक छानसा विरोधाभास तुमच्यामध्ये आणि तुमच्या जोडीदारामध्ये बघायला मिळतो. तुमची आई परिश्रमी असते तर वडील संवेदनशील असतात. त्यामुळे सुखाने जगण्याची तुमची कल्पना सहज शक्य होते. नक्षत्रानुसार विचार केला असता ज्या तूळ जातकांचा जन्म चित्रा नक्षत्रांमध्ये झालेला असेल तर बालपणातच तुम्हाला अत्यंत नकारात्मक असलेल्या मंगळ ग्रहाची महादशा येऊन निघून जाते, जी तुमच्यासाठी मोठी नकारात्मक असते. त्यानंतर तुम्हाला राहूची महादशा लागते. राहू ग्रह हा तूळ राशीसाठी सकारात्मक ग्रह आहे. तो पापग्रह असला तरी त्याच्यापासून तुम्हाला शुभ फळं मिळतात. त्यामुळे राहूच्या महादशेत तुमचा जन्म झाला की बालपणापासून तुमचं कर्तृत्व उजळून निघतं.
खूप मोठी प्रगती तुम्ही करता. किंबहुना तुमचा जन्म चित्रा नक्षत्रातही झालेला असेल तरी सुरुवातीची चार पाच वर्ष निघून गेल्यानंतर तुमची सकारात्मक वाटचाल सुरू होते. यानंतर थोडं पुढे गेल्यावर तुम्हाला गुरुची महादशा लागते किंवा विशाखा नक्षत्रामध्ये जर तुमचा जन्म झालेला असेल तर गुरुची महादशाच असते. चित्रा नक्षत्रामध्ये जन्म झालेला असेल तर बावीस तेवीस वय असताना तुम्हाला गुरुची महादशा लागते, ती देखील तुम्हाला सकारात्मक ठरते. राहूच्या नक्षत्रात जन्म झाला असेल तर साधारणपणे दहा ते सोळा वर्षातील कोणतंही वय असू शकतं. ते आपल्याला नक्षत्राच्या चरणावरून अगदी अचूक काढता येतं. मात्र इथे सर्व अभ्यासकांना राशी, नक्षत्र आणि त्याचं चरण माहीत असतील ही अपेक्षा आपण करू शकत नाही. त्यामुळे त्यांचा हा विभाग लक्षात येणार नाही म्हणून ते आपण अधिक सविस्तरपणे सांगत नाही आहे. तरीही विषय समजून घ्या की स्वाती नक्षत्रामध्ये तुमचा जन्म झाला असेल तर पहिली महादशा ही राहूची असते, ती तुम्हाला कर्तृत्व देऊन जाते. विशाखा नक्षत्रामध्ये जर तुमचा जन्म झालेला असेल तर तुम्हाला पहिली महादशा गुरुची मिळते. गुरु म्हणजे ज्ञान, बुद्धिमत्ता हा विषय तुम्हाला माहीत असेल. तूळ राशीच्या दृष्टीने विचार केला असता गुरु हा तृतीयेश म्हणजे परिश्रमाचा कारक आणि षष्ठेश देखील आहे. असे तूळ जातक बालपणापासून खूप परिश्रम करतात, सर्व स्पर्धांमध्ये, खेळामध्ये सहभागी होतात, यश देखील मिळवतात. थोडक्यात तूळ राशीमध्ये चित्रा, स्वाती आणि विशाखा हे तीन नक्षत्र येतात. या तीनही नक्षत्राप्रमाणे महादशांची आखणी होते आणि महादशांची आखणी म्हणजे या जन्मातील तुमच्या कार्यकौशल्याची ती आखणी असते की तुम्हाला कोणता काळ कसा मिळणार आहे. काळ कोणताही आणि कसाही असला तरी तूळ जातक आपल्या स्वभावानुसार सर्वांना सोबत घेऊन चालतात, आनंदाने जीवन जगतात, इतरांना आनंदाने जगू देतात. तेच तुमच्या आयुष्याचं ध्येय असतं. तूळ राशीच्या भाग्यस्थानात बुधग्रहाची मिथुन रास येते. म्हणजे इथे एक गंमत अशी आहे की मागील जन्मात तुम्ही अत्यंत जबाबदार व्यक्ती असाल. प्रत्येक गोष्ट बुद्धीने तपासून पाहणं, शांत बुद्धिमान व्यक्तिमत्व म्हणून चार लोकांमध्ये तुमची ओळख असते. या जन्मामध्ये त्यात थोडा बदल घडून आलेला. जीवनाचा आनंद घेणं, मजा करणं, ऐश्वर्याचा उपभोग घेणं असं सगळं करत हसत खेळत तुम्ही आयुष्य गेलात तर तुमचा पुढील जन्म हा देखील खेळकर, खोडकर आणि मस्तीकर होईल ही देखील दिशा यातून स्पष्ट होते.
एकंदरीत तूळ ही अत्यंत बुद्धिमान रास, सर्वांना सोबत घेऊन चालणारी रास आहे. आपली कर्तव्य पूर्ण करणं ही बाब तुम्हाला कोणी शिकवण्याची गरज पडत नाही, कारण माणसं जोडणं हे तुमच्यासाठी महत्त्वाचं असतं. माणसं तुम्ही जोडतात, कर्तव्य निभवतात, आयुष्य आनंदाने जगतात. महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्यासोबत असणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यातही आनंद निर्माण करतात. याच उद्देशाने तुम्ही हा जन्म घेतला आहे आणि ही बाब तूळ राशीच्या जातकांनी प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. अशा प्रकारे माझा जन्म तूळ राशीतच का झाला हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात आपण पुढील राशीची माहिती समजून घेणार आहोत, म्हणून पुढील भागात आपण नक्की भेटूया. आमचा हा उपक्रम तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत देखील ही माहिती पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.